Beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या प्रकरणाचा ठपका असलेला वाल्मिक कराड यानं न्यायालयाकडे याचिका दाखल केली आहे. त्यामध्ये त्यानं आपल्याला एक स्लीप ॲप्निया नावाचा आजार असून त्यासाठी आपल्याला एक मदतनीस मिळावा अशी मागणी या याचिकेतून केली आहे. दरम्यान संतोष देशमुख प्रकरणातील सूत्रधार असल्याचा ठपका असलेला वाल्मिक कराड मंगळवारी पुण्यात शरण आल्यानंतर त्याची रवानगी 15 दिवसाच्या सीआयडी कोठडीत करण्यात आली आहे. त्यानंतर आता वाल्मिक कराडची सीआयडीकडून चौकशी सुरू आहे. या दरम्यान त्यानं मागणी केली असल्याची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडनं आपल्याला स्लीप ॲप्निया नावाचा आजार असल्याचा दावा केलाय. ऑक्सिजन सारखं मशीन त्याला दररोज लावलं जातं. ते चालवण्यासाठी आपल्याला सीआयडी कोठडीत 24 तास मदतनीस देण्याची मागणी कराडनं केली आहे. रुग्णाला अशा वेळी ऑटोसीपॅप ही मशीन झोपताना लावली जाते. मशीन लावण्यासाठी मदतनीस हवा असल्याची न्यायालयाकडे विनंती केली आहे. या अर्जानंतर केज जिल्हा आणि सत्र न्यायालयानं सीआयडीला शासकीय वैद्यकीय सुविधा पुरवण्याचे सुचवले आहे अशी माहिती आहे. वाल्मिक कराड यानं पोलिसांना सरेंडर झाल्यानंतर जामीन मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र यात त्याला यश आलं नाही. त्यामुळे त्याला जेलमध्ये राहावं लागतंय. जेलमध्ये वाल्मिक कराडची अवस्था फार बिकट झालीय. तो चिडचिड करतोय, जेवणही वेळेवर करत नाहीये, त्याला बाहेर निघायचंय. दरम्यान आता त्यांनी मला आजार झाल्याचं कोर्टाला सांगितलंय. त्यासाठी त्याला एक हेल्पर हवा आहे. आता न्यायालय काय निर्णय देईल हे महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.